लोकशाहीला मारक ठरणारे काळे कायदे रद्द करा. काळे कायदे रद्द करा. नवीन कायदे रद्द करा. नवीन कायदे रद्द करा. नवीन कायदे रद्द करा. जुने कायदे कायम करा.
भारत देश हा संविधानावर चालतो. कायदा संविधानामधल्या तरतुदीवर तयार होतो. मागील चार महिन्यापूर्वी केंद्र सरकारने एकशे सत्तेचाळीस लोकसभेच्या व राज्य राज्यसभेच्या खासदारांना निलंबित करून हे तीनही फौजदारी नवीन कायदे आणलेले आहेत. हे तिन्ही नवीन कायदे भारतीय संविधान आर्टिकल एकवीसचं पूर्णपणे उल्लंघन करणारे आहेत. मानवी मूल्यांचं, मानवी हक्काचं आणि मानवाच्या स्वातंत्र्याचं पूर्णपणे उल्लंघन करणारे आहेत. आर्टिकल वीस दोन प्रमाणे याचं उल्लंघन करणारे आहेत आणि पोलिसांना या कायद्याने पूर्णपणे अधिकार दिलेले आहेत. त्यामुळे पोलिसांना जर अधिकार यापूर्वी भरपूर मिळाले होते आणि कारण त्याचं उदा उदाहरण असं आहे की पोलिसांना यापूर्वी जे अधिकार मिळाले जुन्या कायद्याप्रमाणे, त्या आतापर्यंत प्रत्येक वर्षी कस्टोडियल डेथ हे पोलीस स्टेशनला भरपूर प्रमाणात झालेली आहे. याची चौकशी देखील कुठे झालेली नाही आहे. सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टाने दोन हजार चौदामध्ये अतिशय तिखट स्वरूपामध्ये स्पष्टीकरण मागितलं आपल्या केंद्र केंद्र सरकारला, राज्य सरकारला, पण यांनी कुठलंही स्पष्टीकरण दिलेलं नाही. शिवाय सदर या केंद्र सरकारने हे जे कायदे आणलेले आहेत हे पूर्णपणे मानवाच्या जीवनाचं उल्लंघन करणारे आहेत. पोलिसांना अनन्य कायद्याचं म्हणजे पोलिसांना अनन्य अधिकार दिल्यामुळे हे कायदे मानवी मूल्यांचं उल्लंघन करणारे आहेत. पोलिसांना जर ताब्यात जर दिलं एखाद्या आरोपीला तर त्याची चौकशी पंधरा दिवस, पुन्हा पंधरा दिवस, असे नव्वद दिवसापर्यंत त्याची पोलीस कस्टडी. पण त्या कस्टडीमध्ये पोलीस काय करणार आहेत, चौकशी कोणती करणार आहेत, असे आता कुठेही उल्लेख केलेला नाही. यापूर्वी आर्टिकल बावीसमध्ये एखाद्या आरोपीला पकडल्यानंतर चोवीस तासाच्या आत त्याला त्याला कोर्टामध्ये हजर करणं हे कायद्यानं कायद्यानं अभिप्रेत होतं, ते देखील उल्लंघन ते देखील आता ठेवलेलं नाही. त्यामुळे हे जे कायदे आहेत लोकशाहीला अभिप्रेत नाही आहेत, लोकशाही विरोध आहेत आणि संविधानाला काळी काळी फासणारे आहेत, आर्टिकल एक एकवीसचं उल्लंघन करणारे आहेत. त्यामुळे हे कायदे रद्द झाले पाहिजे ही आमची प्रमुख मागणी आहे आणि ती मागणी मान्य केलीच पाहिजे ही आमची भावना आहे.
नमस्कार, जय भीम, लाल सलाम. मी ॲडव्होकेट तातीराव जाधव. हे जे काही काय काळे कायदे पारित केलेले आहेत, तीन फौजदारी कायदे पारित पारित केलेले आहेत, ते तिन्ही फौजदारी कायदे पूर्णपणे मानवी जीवनाच्या विरोध आहेत आणि मानवी मानवी हक्कांच्या विरोधा विरोधी आहेत आणि आपले जे काही मूलभूत हक्क आणि अधिकार दिलेले आहेत त्या अधिकारांचं पूर्णपणे पायमल्ली करून पायदळी तुडवण्याचं काम हे तिन्ही कायदे करतात. आणि हे तिन्ही कायदे आणण्यासाठी अक्षरशः आपण बघितलं की गेल्या सत्रामध्ये चार महिन्यापूर्वी अक्षरशः एकशे सत्तेचाळीस खासदारांना निलंबित करून संसदेतल्या हे कायदे पारित करण्यात आले. आणि कायदे केवळ पारित केलेच नाही तर या कायद्यांमध्ये पोलिसांना अनगिनत अधिकार देऊन टाकले, जेणेकरून आहे त्या अधिकारामध्ये पोलीस लोक जनसामान्यांना एवढा त्रास देतात. तर यांना जर अनगिनत पॉवर दिली, अनगिनत जर यांना ताकद दिली तर हे जनसामान्यांना पूर्णपणे पायदळी तुडवतील, लोकशाहीला पूर्णपणे संपवून टाकतील आणि हे राज्यशाही निर्माण करण्याच्या उद्देशाने हे कायदे पारित केलेले आहेत. त्यामुळे आमचा ह्या कायद्यांना पूर्णपणे विरोध आहे आणि त्यासाठी आम्ही संविधान सन्मान वकील समितीच्या वतीनं आणि आपल्या सर्व वकील बांधवांच्या वतीनं आम्ही ह्या कायद्यांचा जाहीर निषेध करतो. जय भीम, लाल सलाम.
पूर्वीच्या कायद्याप्रमाणे असं होतं की जेव्हा एखादी कंप्लेंट पोलीस स्टेशनला जर रजिस्टर होत नसेल तर त्यावेळेस जो फिर्यादी असायचा, तक्रारदार, तो पोलीस स्टेशनला एक लेखी स्वरूपात कंप्लेंट देत असतो, त्यानंतर सी पीला देखील कंप्लेंट देत असतो. तरी देखील जेव्हा गुन्हा दाखल होत नसेल तर अशा वेळेस एकशे छप्पन तीन प्रमाणे गुन्हा दाखल करण्याचे जे काही अधिकार मेहरबान कोर्टाला जे दिलेले होते तर त्यासाठी तेव्हा आय ओची सेची गरज लागत नव्हती. परंतु आता आता नवीन जे कायदे आलेले त्याच्यामध्ये एकशे छप्पन तीन जर दाखल करायचं असेल तर त्यावेळेस जो कोर्टाचा जो काही राईट आहे तो काढून घेऊन आय ओचा से मागवला गेलेला आहे. त्यामुळे एकशे छप्पन तीन प्रमाणे जर एखाद्या व्यक्तीवरती जर अन्याय होत असेल तर त्याची चौकशी त्या माणसाकडनं न विचारता ती पोलिसांना विचारली जाईल त्यांच्या सेवेवरती, तर गुन्हा दाखल. अशा पद्धतीने हा सर्वसामान्य जनतेवरती जुलमी कायदा हा नवीन कायदा निर्माण झालेला, तयार झालेला आहे. तरी हा जो कायदा नवीन आलेला आहे, नवीन जे फौजदारी कायदे ते रद्द करण्यात यावे.